Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. शरीराला कुठलाही रोग लागू नये यासाठी महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. 1. झोपताना नेहमी डाव्या कुशीवर झोपावे. यामुळे शरीरातील सर्व अवयवांना रक्तप्रवाह सुरळीत राहतो आणि शरीरातील पचनक्रियाही सुलभ होते. गरोदर स्त्रियांनी डॉक्टर नेहमी डाव्या कुशीवर झोपण्याचा सल्ला देतात. 2. जर तुम्हाला शरीरावरील त्वचेवर खाज येत असेल किंवा कुठल्याही प्रकारची ॲलर्जी झाली असेल तर त्यासाठी कडुलिंबाची पाने साध्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी उकळून घ्यावे. हे पाणी खाज येणाऱ्या जागेवर लावल्याने लगेच आराम मिळतो किंवा आंघोळीच्या पाण्यामध्येही कडुलिंबाची पाने टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. 3. दोन पायावर बसून कधीही जेवण करू नये, त्यामुळे म्हातारपण लवकर येते. दोन पायावर बसून जेवण केल्याने कुठल्याही गोष्टीचा डायरेक्ट परिणाम आपल्या डोक्यावर होतो. जेवण करताना नेहमी मांडी घालूनच करावे. 4. पाणी पिताना नेहमी खाली बसून हळूहळू पाणी प्यावे. जुन्या काळात असे म्हटले जात होते की उभे राहून घाईघाईने पाणी पिल्यामुळे पोटातले नळ फुगतात व डोळ्याच वेळेत पोट दुखू लागते व आपले वय वाढू लागते. यावेळी म्हणजेच उतार वयात गुडघेदुखीचा त्रास होतो. 5. आयुष्यात निरोगी राहायचे असेल तर आठवड्यातून एकदा कारल्याचा रस हा जरूर पिला पाहिजे. कुठलाही रोग नसला तरी पिला पाहिजे. यामुळे शरीरातील रोगप्रतिकारशक्तीही वाढते आणि शरीरातील अनावश्यक घटक शरीराबाहेर टाकले जातात. त्यामुळे त्वचेवरही निखार येतो, त्वचेला सुरकुत्या पडत नाहीत. 6. आपल्या रोजच्या दिनक्रमात पायी चालण्याची सवय ही ठेवलीच पाहिजे. दिवसभरात तुम्ही किती काम करता याला महत्त्व नाही आहे, तर तुम्ही किती चालता या गोष्टीला खूप महत्त्व आहे. चालण्यामुळे अर्ध्याहून अधिक रोगांपासून आपल्याला सुटका मिळते. पूर्ण शरीराचा व्यायाम होतो व रोज अर्धा तास चालल्यामुळे वजन कमी होते. त्यामुळे रोज 15 मिनिटे तरी चालण्याचा व्यायाम केलाच पाहिजे. 7. वजन कमी करण्यासाठी काही लोक सकाळचा नाश्ता घेत नाहीत, तर सकाळपासून उपाशी राहून डायरेक्ट दुपारी जेवण करतात. पण असे केल्यामुळे शरीरामध्ये पित्ताचा त्रास वाढतो, वजन कमी होण्याऐवजी जास्त वाढते. सकाळी नाश्ता हा वेळेवर केलाच पाहिजे आणि दुपारी व रात्रीचे जेवणही वेळेवर केलेच पाहिजे. 3 टाईम व्यवस्थित जेवण करणे व रोज अर्धा तास चालणे हे रुटीन रोज ठेवले तर आपण खूप साऱ्या रोगांपासून लांब राहू शकतो. 8. रोज सकाळी उठल्यावर एक ग्लास गरम पाणी प्यावे, पण गरम पाण्याचा असर आपल्या शरीरावर होण्यासाठी ते नेहमी खाली बसून प्यावे व पिताना एक घोट असे प्यावे जसे आपण चहा पितो. रात्रीपासून 8 ते 9 तास आपले पोट रिकामे असते, त्यामुळे सकाळी उठल्यावर गरम पाणी घेतले की आपल्या पोटातील जे अनावश्यक घटक आहेत ते बाहेर पडण्यास मदत होते. 9. रोज दुपारच्या जेवणानंतर एक ग्लास ताक पिणे खूप फायद्याचे असते. दुपारच्या वेळी ताक पिल्याने खाल्लेले जेवण पचण्यास मदत होते. तसेच ताक हे पित्तनाशक असते, त्यामुळे सकाळी किंवा दुपारच्या वेळी ताक पिणे हे शरीरासाठी खूपच फायद्याचे असते. 10. रोज रात्री झोपताना नाकामध्ये साजूक तुपाचे 2 थेंब सोडावे. यामुळे घोरण्याची समस्या बंद होते व शांत झोप लागते. आणि नाकामध्ये तूप टाकल्यामुळे शरीराला अनेक फायदे होतात. आपल्या त्वचेवर चमक येते आणि त्वचा मुलायम बनते. तूप नाकामध्ये टाकणे शक्य नसेल तर खोबरेल तेलाचे 2-3 थेंब झोपताना नाकामध्ये टाकावे. व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.